नमस्कार, मी साटम. सर्वप्रथम सर्वांना Gurupurnima च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, यंदाच्या आषाढी एकादशीला लोकलची वाट पाहत थांबलो होतो की आता एखादं तरी भजन मंडळ येईल, आत्ता एखादं तरी भजन मंडळ येईल आणि मी लोकलमध्ये चढेन आणि त्यांच्याबरोबर आनंद घेत घेत लोअर परळपासून चर्चगेटपर्यंतचा प्रवास करेन. पण 5 ट्रेन गेल्या तरी कुठल्याही एका डब्यामध्ये भजन नव्हतं. मग अशा वेळेला माझ्या मनामध्ये प्रश्न पडला की आता थांबायचं की पुढे निघून जायचं, कारण हा जो प्रवास आहे ना लोअर परळपासून चर्चगेटचा, तो इतर दिवशी वेगळा असतो, पण वारीच्या दिवशी असा सुना सुना प्रवास करणं थोडंसं मनाला चुकचुकल्यासारखं वाटत होतं. तरीही धाडस केलं आणि रेल्वेच्या आतमध्ये शिरलो. बघा, खरं सांगतो, लोअर परळपासून चर्चगेटपर्यंत असंख्य वेळेला मी प्रवास केलेला आहे, पण त्या दिवशी मला वेगळ्याच प्रकारचा फिलिंग येत होतं. डब्बा इतका सुना सुना वाटत होता, अक्षरशः डब्बा खायला उठला होता. पण बघा, Vitthal माझ्या मदतीला धावून आला आणि जशी आपली ट्रेन चर्चगेट स्थानकावर पोचली तसं टाळ मृदुंगाचा आवाज जयघोष करत होता पूर्ण स्टेशन आणि वेगळ्याच प्रकारचं वातावरण अखंड स्टेशनवर निर्माण झालेलं होतं. आणि त्यानंतर मी सामील झालो या कर्मयोगी देव माणसांच्या वारीमध्ये.